Love you love ¡Rally! గా దేవుడే రురురుబాయ్ खाली बसा खाली बसा खाली, खाली बसा खाली बसा खाली बसा खाली बसा शांतता राखा यालाच आनंद म्हणतात बर का। मी का। मग अशी जी आनंद शब्दाची व्याख्या केली ती आतून माणूस नाचला पाहिजे आतून रोज नाचा नाचणं गरज आहे एक केरपणा करू नका रोज नाचा नाचण्याने मन हलकं होतं गाण्याने माणसाचं मन पवित्र होतं आणि महाराष्ट्रातलं तरुण जर डी जेच्या तालावर नाचणारा कीर्तनात नाचत असेल तर मला त्याचा आनंद आहे <laughs> अर पुण्य मुक्ताबाईने जर या गरीबाच्या कुटुंबात जन्माला आलेल्या पोराकडे दिलं असेल तर मी माझ्या आयुष्यातलं ते भाग्य समजतो स्वप्नात कल्पना केली नव्हती आपण की महाराष्ट्रात शेवटच्या व्यक्तीपर्यंत पिंगळा नावाचं प्रकरण पोहोचेल असा माणूस नाही या राज्यातला असं लेकर नाही असा बच्चा नाही की ज्याच्याकडे पिंगळा नाही हो हाच पिंगळा नावाचं प्रकरण म्हणता म्हणता मी मुस्लिम देशात अरब देशात पिंगळा म्हणून आलो दुबई कोण आपण ज्ञानोबारे तुकोबारेंची लेकर महाराज कधी जायचो दुबईला पण ज्ञानोबारा आहे नामदेवराय गात गात दुबईला काय हो अरे तुम्ही आखं जग फिरून येऊ शकता इतकी ताकद या टाळात या भजनात आता काय सांगा मुक्ताबाईने आपल्या सगळ्यांवर अशीच कृपा ठेवावी तुम्हाला सगळ्यांना विनंती आधी शक्ती मुक्ताबाईचं समाधीस्थळ मुक्ताईनगर आहे आवर्जून वर्षातून एकदा मुक्ताबाईची वारी करा करोडो रुपयाचं मुक्ताबाईच्या मंदिराचं काम चाललेलं आहे विशाल महाराजांची कीर्तना आपण खूप ऐकतात पण कधीतरी तिथं दर्शन आलं या खूप सुंदर स्थान आहे ज्ञानोपरांची समाधी आळंदीला आहे निवृत्तीनाथांची समाधी त्र्यंबकला आहे सोपानकाची समाधी सासवडला आहे तशी मुक्ताबाईची समाधी आकाश समाधी कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली श्री मुक्ताईनगर जळगाव जिल्ह्यातला पूर्वीचा इदलाबाद आदिलाबाद सुंदरग्राम महतनगर आणि आताचं मुक्ताईनगर नाव त्या शहराचं आहे समाधीस्थळ आहे येणाऱ्या काळात सोन्याचा कळस जसं आपल्या नामदेव आहे सद्गुरू नामदेव यांच्या मंदिराला आहे आमची इच्छा आहे सोन्याचा कळस मुक्ताबाईला बसवावा देशाच्या पंतप्रधानांना बोलवावं चारही जगद्गुरू शंकराचार्यांना पीठावरून आपण बोलवावं सगळे महाराष्ट्रातले संतांचे वंशज त्यावेळेला सद्गुरू एकनाथ बाबांनाही आम्ही निमंत्रण देऊ म्हणजे नामदेवरही तिथे येतील आणि मुक्ताबाईच्या त्या कलशा रोणालाच्या सोहळ्यावर उपस्थित राहतील तर मला ही सगळ्यांना विनंती आहे आपणही कधी कधी येत जा मुक्ताबाईला मुक्ता आलात की ज्ञानोबाऱ्यांना आनंद होईल तेव्हा माझ्या बहिणीकडं जाऊन आलात बाबा म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांनी या कोणी त्या भागात आलं की आवर्जून कळवा जेवणाची राहण्याची तुम्ही हवी तशी व्यवस्था जरी आम्ही करू शकत नसलो तरी तुमची व्यवस्था मात्र तिथं होईल जे काही तोडकी मुडकी होईल राहायला आपल्याला जागा आहे म्हणजे मध्य प्रदेशच्या बॉंड्रीवर असलेलं स्थान आहे माझी सगळ्यांना विनंती आहे तुम्ही येत चला तुम्ही जर दोन चार पावलं मुक्ताबाई करता घालत आले तर तीच मुक्ताबाई संकट काळात हजारो पावलं टाकत तुमच्या दारात तुमच्या मदतीला धावून आलेश्वर राहणार नाही इतकं ते कृपेचं दैवत आहे सगळ्यांनी खूप खूप सहकार्य शांततेचं केलं तुम्हाला धन्यवाद देतो आणि एकदम मोठ्या प्रेमाने दोन मिनिट भजन करा सगळ्यांनी म्हणा नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई नामदेव जनाबाई Tchau, tchau.